बीड जिल्ह्यातील शिरूर कासार आज अक्षरशः रडत होतं, कारण येथील सिद्धेश्वर संस्थानचे महंत विवेकानंद महाराज शिरूर सोडून जाणार आहेत. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली आणि बघता बघता हिंदू मुस्लिम दोन्ही समाज रस्त्यावर उतरले. हातात महाराजांचे फोटो, डोळ्यात पाणी आणि एकच हाक, महाराज आम्हाला सोडून जाऊ नका. एखाद्या हिंदू महाराजासाठी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरलेला देशाने पहिल्यांदाच पाहिलाय. शिरूरकरांनी कडकडीत बंद पाळला. त्यानंतर भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री त्या ठिकाणी आले. त्यांनी सर्व धर्मीय विचारसभा घेत शिरूरकरांची समजूत काढली. या दोन्ही धर्मगुरूंनी एकमेकांची गळाभेट घेतली तेव्हा उपस्थित सगळ्यांनाच अश्रू अनावर झाले. सोळा वर्ष विवेकानंद महाराजांनी जात धर्म न पाहता सगळ्यांच्या मनात प्रेमच पेरलं. म्हणूनच आज प्रत्येक शिरूरकर एकच म्हणत होता, स्वामीजी आम्हाला पोरकं करून जाऊ नका. विवेकानंद महाराज आज कांदिवली येथून आनंदवन आश्रमाच्या गुरुगादीवर विराजमान होत आहेत. ते मूळचे कोकणातील आहेत. त्यांनी इतक्या दूरवर येऊन शिरूरकरांना दिलेला प्रेमाचा ठेवा अमूल्य होता.